पूर्ण वरणगाव कडकडीत बंद आहे.
काल वरणगाव आणि या परिसरामध्ये जवळजवळ 26 लोकांचा दुर्दैवी असा अपघाताने मृत्यू झाला असल्यामुळे आम्ही इथे वरणगावमध्ये त्यांच्या अंत्यविधीसाठी आले असता संपूर्ण वरणगाव शहर हे कडकडीत बंद दिसत आहे आणि 7:30 वाजता त्यांची बॉडी जळगावच्या विमानतळावर टेक ओव्हर होणार आहे. त्यानंतर 8:30 ते 9 वाजायला त्यांचा अंतिम संस्कार वरणगाव भागामध्ये, तळवेल भागामध्ये, गोडेगाव भागामध्ये या परिसरामध्ये त्यांचा अंतिम संस्कार करण्यात येणार आहे.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.